नमस्कार. भैरवी अशोक मामांकडून त्यांच्या नातवंडांना ते तिच्या घरी घेऊन आलेली असते. पण भैरवी आणि रोझरचं खूपच भांडण चालू असतं. रोझर सारखा फोन करून भैरवीला त्रास देत असतो. त्यामुळे भैरवीचं लक्ष मुलांकडे अजिबात नसतं, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं असतं. त्यामुळे इरा खूपच अस्वस्थ असते. संयमीला मात्र काय करावं तेच कळत नसतं. खरोखर भैरवी आता मुलांकडे अजिबात लक्ष देत नाही हे संयमीच्या चांगलंच लक्षात आलंय. संयमीला समजतच नाही की इराला कसं सांभाळावं ते. संयमी खूपच घाबरले. त्याच वेळेला मात्र ईशान बोलतो, नक्की भैरवी मावशीचं काय चाललंय? भैरवी माऊ अशी का वागतीय? मला तर कळतच नाही तिचं रोझर अंकलचं आणि तिचं काहीतरी झालंय का? तेव्हा संयमी बोलते, तुला किती वेळा सांगितलं मोठ्या माणसांची बोलणी ऐकायची नाहीत. तेव्हा इरा बोलते, मला खूपच भीती वाटतीय, मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर आपण आजोबांकडे परत जाऊया, आपण इथे राहायचं नाही म्हणजे नाही.